यंदा वेळेआधीच दाखल झालेल्या मान्सूनने राज्यातील काही भागाला मुसळधार पावसाने झोडपून काढले. या पावसामुळे अनेक ठिकाणी मे महिन्यात नदी नाल्यांना पूर आला, तर काही ठिकाणी पाणी घरात आणि शेती शिवारातही पाणी शिरले होते. सध्या राज्यात मान्सून मंदावला आहे. दरम्यान मान्सून तर आला पण पेरणी कधी करावी असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. याबाबत कृषी तज्ज्ञांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. राज्यातल्या हवामान खात्याने 10 जूनपर्यंत शेतकऱ्यांना पेरणीसाठी घाई करू नये असा सल्ला दिला आहे. दुसरीकडे पंजाबराव डख यांनी 1 इंच ओलावा असलेली जमीन पेरणीसाठी पोषक असल्याचं सांगितलं आहे. 1 जून नंतरचा पाऊस हा मान्सूनचा पाऊस असतो. मे महिन्यात पाऊस पडल्यामुळे राज्यात अनेक ठिकाणी ओलावा आहे. चांगले बियाणे आणि खत देऊन शेतीची मशागत करण्याचा सल्ला हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी राज्यातील शेतकऱ्यांना दिला आहे. मुंबई, नाशिक आणि उत्तर महाराष्ट्रात पुढच्या 2 दिवसात हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAZA AWAZ live, Muktainagar.